आज आपण दोडक्याची भाजी बघतोय. याच्यापूर्वी तुम्ही बऱ्याच वेळा दोडक्याची भाजी केलेली असेल, पण एकदा या पद्धतीने तुम्ही करून बघा. ही भाजी तुम्हाला आवडणार एवढी खात्री. चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथं मी एक कोवळा मोठा दोडका घेतलेला आहे. या भाजीचा खरा ट्विस्ट हा पुढे आहे. भाजीसाठी लागणारं साहित्य कोथिंबीर, कढीपत्ता, खोबरं आणि भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. रसभाजी करताना कोथिंबीरीच्या काड्या वापराव्यात, त्याची चव छान येते. सगळ्याचं मी मिक्सरला बारीक वाटण करून घेतलेलं आहे. एक दोडक्यासाठी मी अर्धा काकडी वापरलेली आहे. या भाजीतील काकडी ही पुरवठ्यासाठी नसून चवीसाठी आपण वापरत आहे. काकडीमुळे या भाजीला एक छान चव येते, नक्की एकदा करून बघा. दोन्हीच्या फोडी मी एकाच आकाराच्या करून घेतलेल्या आहेत. मिक्सरला बारीक वाटण करून घेतलेलं आहे आणि याच्यासाठी लागणारं साहित्य बघूया. मिरची पावडर, साठवणीचा मसाला, हळद, मीठ आणि थोडासा गूळ घेतलेला आहे. कढईमध्ये तेल गरम करून तेलामध्ये मोहरी, कढीपत्ता आणि दोडक्याच्या आणि काकडीच्या फोडी घालून आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. 50 ते 60% भाजी आपल्याला इथं परतूनच शिजवायची आहे. त्यामुळं फोडी थोड्याशा ब्राऊन रंगावर होईपर्यंत थोडं झाकून, थोडं झाकण काढून परतूनच आपल्याला ब्राउनिश रंगाच्या फोडी परतून घ्यायच्या आहेत. स्क्रीनवर तुमचं लक्ष राहू दे काही महत्त्वाच्या गोष्टी. यामधील जी काकडी घातलेली आहे ना, त्या काकडीमुळेच ह्या भाजीचा पूर्ण चव बदलणार आहे आणि एक छान चव येणार आहे. कोणतीही फळभाजी करताना असं फोडणीमध्ये थोडा वेळ परतून घेतलं ना, तर ती भाजी चवीला जास्त छान होते. दोडका ब्राउनिश रंगावर परतून झालेला आहे. आपण जे लसूण खोबरं कोथिंबीरीचं वाटण केलं होतं ते वाटण घालून तेही आपल्याला यामध्ये परतायचं आहे. हे किती वेळ परतायचं तर खोबऱ्याचा वास जोपर्यंत येत नाही ना तोपर्यंत आपल्याला हे परतायचं आहे. खोबऱ्याचा वास यायला लागला की प्लेटमध्ये काढून घेतलेले सगळे मसाले त्यामध्ये घालायचे आणि तेही एखाद मिनिट परतून घ्यायचं. मसाला अजिबात करपू देऊ नये. एखाद मिनिट परतून झाल्यावर लगेचच त्यावर गरम पाणी घालायचं आहे. जेवढा तुम्हाला भाजीला रस पाहिजे तेवढं पाणी आपल्याला इथं घालायचं आहे. भाजीला चांगली उकळी येऊ द्यावी. तिखट मीठ एकदा व्यवस्थित चेक करून घ्यावे. ही भाजी सगळ्यात छान कशामुळे लागणार आहे माहिती आहे का? काकडी आणि यातला थोडासा जो गूळ आहे याच्यामुळे ही भाजी चवीला एकदम छान लागणार आहे. जर गूळ खात नसाल, गोड भाजीत आवडत नसेल, स्किप केलं तरीसुद्धा चालेल. झाकण लावून भाजी व्यवस्थित परत एकदा शिजवून घ्यायची. दोडका आणि काकडीच्या फोडी आपला आकार बदलतील इतक्या शिजवू नयेत किंवा त्याचा गाळ होऊ देऊ नये. इथं माझ्या दोडक्याच्या भाजीचा व्हिडिओ कंप्लीट होत आहे. तुम्हाला ही वेगळ्या चवीची थोडीशी रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत लवकरच भेटूया अशाच एका वेगळ्या चवीच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.